नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे. तर पहिल्यांदा आपण हा जो लाल भोपळा आहे तो आपण कापून घेणार आहोत आणि पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. आता या भोपळ्याचे सालं काढून घेते मी. आणि अशा प्रकारे थोडे मोठे तुकडे करून ते धुवून घेते. आता हे जे लाल भोपळ्याचे तुकडे आहेत ते आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, तीन शिट्ट्या काढून. आपल्याला शिजवताना यात पाणी नाही घालायचं आहे, नुसते तुकडे शिजवून घ्यायचे आहेत पाणी न घालता. भोपळा छान शिजला आहे. आता हे भोपळ्याचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात घालते. पाव किलो लाल भोपळ्याला मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला जे घारग्यासाठी पीठ भिजवायचं आहे ते पाणी न घालता भिजवायचं आहे. आता याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि लागेल तशी कणिक मी यात घालतीये, गव्हाचं पीठ घालतीये, कारण इथे मी पाण्याचा वापर करणार नाही आहे. आणि अगदी दोन चमचे मी तांदळाचं पीठ घातलंय. पीठ थोडं पातळ आहे म्हणून थोडीशी कणिक अजून मी घालतीये. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. लगेचच आपण त्याच्या पुऱ्या करणार आहोत. मध्यम आकाराच्या अशा पुऱ्या मी आता लाटून घेणार आहे.
आता पुऱ्या आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने असे लाल भोपळ्याचे घारगे आपले तयार झालेले आहेत. अतिशय मऊ असे घारगे तयार झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया.